शाळेमधील बॅक बेंचर्स अशी उपेक्षित ओळख बदलण्यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीनं मिशन ज्ञान कवच अंतर्गत जिल्हा परिषद शाळांमध्ये नो मोअर बॅक बेंचर्स हा नवीन उपक्रम सुरू करण्यात आला आहे. याची सुरुवातही पन्हाळा तालुक्यामध्ये झाली आहे. जिल्हा परिषद कोल्हापूरच्या वतीनं प्राथमिक शाळांमध्ये केरळच्या धर्तीवर यू आकार बैठक रचना राबवण्यासाठी सुरुवात झाली आहे. यामध्ये शिक्षकांनी वर्गाच्या मध्यभागी उभे राहून विद्यार्थ्यांशी संवाद साधायचा आहे. विद्यार्थ्यांची नवीन बैठक व्यवस्था अंमलात आणली असून यू आकाराच्या बसण्याच्या मॉडेलवर ही संकल्पना राबवण्यात आली आहे. शाळांमध्ये साधारणपणे एकाच्या पाठीमागे एक अशी बैठक व्यवस्था पाहायला मिळते. यामुळे पुढे बसणारे विद्यार्थी सक्रिय राहतात, तर मागच्या बाकावर बसणाऱ्यांना बॅक बेंचर्स अशी उपेक्षित ओळख मिळते. त्यांच्या बोलण्याच्या आत्मविश्वासावर मर्यादा येतात आणि विकासात अडथळे निर्माण होतात. असा अनुभव येऊ लागल्यानं या पारंपरिक व्यवस्थेला बदलण्यासाठी जिल्हा परिषदेनं केरळ राज्याच्या धर्तीवर मिशन ज्ञानकवच अंतर्गत हा उपक्रम हाती घेतला आहे. या व्यवस्थेमध्ये शिक्षक वर्गाच्या मध्यभागी उभे राहतात आणि सर्व विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधू शकतात. यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यावर शिक्षकांचं लक्ष केंद्रित होणार आहे.